प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची शिवाजी राजाच्या करामतीची त्यास नाही जाणीव शक्तीची त्यास नाही जाणीव शक्तीची करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता.
भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला नक्षीदार शामियानाला आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला खान डौलत डुलत आला सहबंडाच्या संगतीला शिवबाच्या संगती माला.
जीवामाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी खान हाक मारितो हसरी रोखून नजर गरी जिरा जिर जी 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 जिरा जिर जी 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 जिरा जिर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमानी मान्याला खानदाभिमानी मान्याला कटारीचा वार त्याने केला कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला खर खर आवाज झाला चिखलात होत अंगाला चिखलात होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला. खान यडवडला. इतक्यात महाराजांनी
पोटामधी पिचवा ढकलला पोटामधी पिचवा ढकलला वाघनखांचा मारा केला वाघनखांचा मारा केला.
त्याला पाडला
पोटाला त्याला गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आ हे प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले रक्त सांडले पाप सारे गेले पावना गेला कृष्णेचा घाट पावना गेला कृष्णेचा घाट. लावली गुलामीची ही वाट लावली गुलामीची ही वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.